नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 13 मार्च 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 425 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 5400 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक 664 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 8398 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1729 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 1005 क्विंटल, कमीत कमी दर 2435, जास्तीत जास्त दर 3990 आणि सर्वसाधारण दर 2975 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2480 आणि सर्वसाधारण दर 2435 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 63 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147 आवक 135 क्विंटल, कमीत कमी दर 2150, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 1061 क्विंटल, कमीत कमी दर 1950, जास्तीत जास्त दर 2900 आणि सर्वसाधारण दर 2773 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 560 क्विंटल, कमीत कमी दर 1850, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 794 क्विंटल, कमीत कमी दर 1780, जास्तीत जास्त दर 2745 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 13 मार्च 2024ला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव म्हसवड बाजार समिती जात 147 आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2520 आणि सर्वसाधारण दर 2510 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात 2189 आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 2712, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2950 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन आवक 122 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2650 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल.
ताडकळस बाजार समिती जात नंबर 1, आवक 92 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3, आवक 560 क्विंटल, कमीत कमी दर 1850, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी, आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 3851 आणि सर्वसाधारण दर 3276 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 8398 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 425 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 5400 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक 12 मार्च 2024ला एकूण आवक होती 23,976 क्विंटल आणि आज दिनांक 13 मार्च 2024ला जास्तीत जास्त आवक आहे 25,053 क्विंटल, म्हणजे इथे आवक 1077 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 12 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4850 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 13 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4900 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 50 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.